तुषार बंधने आमच्या घराण्यातील शाहीर ज्येष्ठ शाहीर आहेत या ठिकाणी त्यांना माहितीये तुम्हाला काही गोष्टी माहितीये आता या ठिकाणी जेव्हा काहीच नसतं पण मग तेव्हा असं काहीतरी वडाची ह्याच ह्या सगळ्या गोष्टी आहेत आता काय म्हणे काय म्हणे की आमोशा पौर्णिमेला बारी करतात बो ह्या सीझनला आमोशा पौर्णिमेला फक्त मी करत नाही बारी बाकी तुमची कृपा तुमची आहे हा फक्त अमोलशा पौर्णिमेला करत नाही बाकी सतत आहे आणि तुमची कृपा कृपा आहे आणि कसा आहे याला जो शरण गेला तो जिंकला आता हे ताईवर येत आहेत कावीळ झालेली आहे ती हळूहळू हळू ऐशी वाईशी बाजूला होतीये गैरसमाज दूर होत आहे मोरे बुवा हे मोरणे हे लांडोरणे असं आहे सगळ्याला मी काय म्हंटल की उद्या एखाद्य नाही जमलं भवा नो व्हायस वायस पाणी कमी हो। कमी नको जास्त वाहून दे जास्त दसरा झाला की आम्ही देवळात आमच्या नवलाईच्या आम्ही ढोलकी उतरतो नंतर या शक्तीत बारमाई बाजार मांडण्यातच नाही तो शक्तुरा आणि म्हणून आम्ही शपथ घेतली नाही तर ती जर घेतली तर नमनवाले पण आहेत त्यांच्या त्यांच्या सोबतच तेवढा आम्ही कार्यक्रम करू परमेश्वराची कृपा झाली तर तर माय डिअर सँडी आज जर अशी थोडं थोडं चुकलं माझं तुमचं नाव घ्यायचं राहिलं आय एम सॉरी एम इज मोरी रिअल आय एम सॉरी तर सगळं असं आहे पण टाइम तर घ्या ना एक गमत घेऊ सुरुवात करू या सुरुवात बघा अरे काय जवळ रात्री या आंटीची वाजवली मला काय या गाणी मग गावठी शब्द येतात त्या आपलं बोलतो मी चुकला चुकला असलं तर आय नाही सॉरी का घेताना निर्णय फसली सवाई या चालीवर मी गाणे केलंय अरे शेंगदा डाळ लॉलीपॉप अरे हाय मला काकी तो मी मोफ अरे काढून कोणरी आणले कंट्री आणि पावसाच्या फुटल्या माळावर एवढ्या रान माळावर एवढ्या कुठल्या रंगी रंगीवीवरच्या बाटल्या राणावर एवढ्या रुटल्या रान माळावर एवढ्या

दुसऱ्या बारी आधी एक चिमणी बुड उडाली मला आहे त्या बरोबर पंकज थोडा दिवस तारीख आहे तेरा तारीख आहे तेरा और मेरा आता देतो सोपं वाटलं वाटलं लांब रे बुवा आपला दिसतो साधा गावठी आपला काळा आता बोललो असतो राहून तर ती चाल राहिली हा अरे घेताना निर्णय फसली सवाई आई आलं पाहिजे सचिन तासेकर बोआ यांच कडून अजून पर्यंत कार्यक्रमासाठी शंभर रुपये तर ऋषीचा रामायणातला विषय विषयाला विषय घ्या भागाला भाग द्या चालीला चाल घ्या आणि मला पैसे द्या <laughs> सॉरी बाईक नवली यांच दोनशे रुपये पारदर्शक आहे मक्कम गोष्ट साखर धन्यवाद तर अरे घेताना निर्णय फसली सबाईडली तू लाग तुझी घाई हवे कशाला ते दोन वर देवाला मुखल्यावर कस वाटतय चुकल्यावर हा डबल्या आमा दामा दामा ह्या घ्याय नको कस वाटतय चुकल्यावर गाणं करून अटकल्यावर अट, अटक अटकल्यावर अटकल्यावर तुम्ही माणसाला टकल्यावर संदीप बुवांना मी टकल्यावर बोलला हाय तर टकलं हाय बघा माणसाच्या डोक्यावरच केस गेलेलं चालत पण केस कामात गेलेलं नाही पाहिजे संदीप बुवा आता टोपी घालायला लागले मला म्हणतात लाल टोपीचा कोपट लाल टोपीचा लाल टोपीची आमची चिमणी बघितली कामात कटारीला उडवतो माय ढिअर शिवे असा इथं आमच्या इथं उभे एक नंबर शंभर वजा मारतो शिकतात अरे घेताना निर्णय पसलीस सवाई अरे नडली तुला तुझीच तुझी हवे कशाला ते दोन वर पती देवाला मुकल्यावर कस वाटतय चुकल्यावर कस वाटतय चुकल्यावर घाण करून ना टल्यावर कस वाटतय चुकल्यावर कस वाटतय चुकल्यावर प्राणकारून अटकल्यावर काढून वाटतंय चुकल्यावर प्राणकारून अटकल्यावर कस वाटतंय चुकल्यावर प्राणकारून अटकल्यावर दादाला कुणाचं लागू नका आपला वाली आपणच असतो तूच तुझ्या जीवनाचा शिल्पकार आजूबाजूला येतील आजूबाजूला येतील मात्र आपण कुणाचं किती ऐकायचं तुमचा तुम्ही ठरवा काही काहीचा विषय गातोय दोन वर मागितले होते दसरा त्याकडून तो विषय स्वतःच्या मुलांना आहे तुझा तोंड परत मी बघणार नाही मग एवढी अडचण तुझ्या आहे आता कीस ना तू म्हणून म्हणतोय दुसऱ्याच्या तू लागून नादी करून घेतलीस तू बरबादी सभाळी ठडली तुला गट्टूची चढाळी घेताना निर्णय बसली सभाळी थडली तुला गट्टूची चघाळी हवे कशाला ते दोन वरती देवाला मुकल्यावर झाली आता इथं माझ्या टोपीवर गेली सतरा अठरा वर्ष मी या रंगमंचावर कार्यक्रम करतो आणि माझा पाठीरा माझा भाऊ गणपत लांबोरे ज्याच्या नावावर हा नाच आहे जो नाच माझा चालवतो तो, तो आणि सचिन कोलापटे या दोघांच्या जीवावर मी नाच करतो आणि तो माझा भाऊ गेली सतरा अठरा वर्ष बारी झाली की सुरुवातीला आणतो मी शंभर रुपये ठेवतो प्रेम आहे कष्ट ठेवतो प्रॉब्लेम काय की म्हणतात भगतगिरीचा अंधार आणून टाकतो माझ्यावर आता काय बोलणार गाणं मी गायलं आणि त्याच्यावर म्हणतात म्हणजे काय यांना असतो सगळ्या गोष्टीचा त्रास उद्या तर का म्हणतील लांबोऱ्यान पांढराव सादरा का घातला बघा सादर्याशिवाय मी येऊ या। अरे यांचं ऐकत आल तर कोळस होतील सगळं हा आता अवघात येतो हे डावा उलट्या पिसाचा कोंबडी कावा उलट्या पिसाचा कोंबडी कावास करणे उठवणे काय तर हा करणे उठवणे गाणे मी जाऊन ठेवलेत तर मी माझा साधा माणूस आयुष्यभर सुपारीचा खांड खण कधी खायच नाही हे पण कधीच नाही एवढा साधा माणूस नाही हो असला काय नाही विषय काय करताय बघा कुणा कुणाची तू किती जणांची द्रौपदीचा विषय कुत्रा गायला ना हे या कुत्र्यान वाला आणि विषय गडबड झाली ऐकून घ्या हा अरे कुणा कुणाची तू किती जणांची परीक्षा तुझी कठोर हे ना लय शिकून आले आजकाल लय कलास बिलास लावला मला गडबड होता तो अव साधा माणूस साधार का वाजवा अरे कुणा कुणाची तू किती जणांची घेतली परीक्षा तुझी कठोर घेतली परीक्षा तुझी कठोर आणि काढली कापड घालून कर काढली कापड घालून कर पाऊन संधी पाची समोर घालून कर काढली कपड घालून कर पाऊन संधी पाची समोर पाऊस कुणाची तू की ती कुणाची तू की ती घेतली बारीक्ष तुझी कठोर घेतली बारीक्ष तुझी कठोर काळी कापड घालून पाऊस समोर काळी कापड घालून घे पाऊस संधी पाचहीच्या समोर पाच जण होते नवरे त्यांच्यासमोर बाह्य बाहेवर मधून हात कापला आज हाच विषय आहे तो परत तर एक विषय शक्तितर म्हटला कल्पना म्हटला की समाज प्रबोधनाचं माध्यम आहे आणि प्रत्येक शायरीने समाज प्रबोधन करायला पाहिजे आणि ज्याची खावी होईल त्याची बाजू काळी आज कोकणात जो तुमच्या आमच्यासारखाच करून जो मुंबईत नोकरी सोडून गावाला गेलाय आणि पोट तिडकीनं सांगतो कोकण वाचवा कोकण वाचवा तो शब्द तुमच्या म्हणजे जे काही गाणं आहे तुमच्या समोर गातोय करतोय कोकणाला या आहो सावध करतोय कोकणाला या होण्यापासून सावध करतोय कोकणाला होण्यापासून गुलामा ूस प्रसाद गावडेला रान माणूस प्रसाद गावडेवना समाधा सदा रान माणूस प्रसाद गावडेला हा कारभडी वगैरे माझे ढोंगेपटू आले नाव घ्यायचं राहिले संदीप बोवा आरती लाईल आरती करूया तर तीनशे मी जयंती आहे पूर्ण देशभर चाललेली आहे माझ्या राजमात्याची तीनशे वर्ष झाली जन्म आणि तीनशे वर्ष हे माझ्या राजमात्याच्या जनशताब्दीचं वर्ष आहे दोन शब्द तिच्या चरणाशी गातोय कर्मयोगिणी आई धर्मयोगिणी कर्मयोगिणी आई धर्मयोगिणी अखंड हा हिंदुस्तान तुझा धरुणी अखंड हा हिंदुस्तान तुझा धरुणी तीनशे वर्ष गेली सरुणी सांगे सत्यवाणी तीनशे वर्ष गेली सरहणी सांगे सत्यवाणी पुण्य श्लोक एकमेवा नाही तुझ शोक एकमेवा नाही आई कर्मयोजि धर्मयोजि आई धर्मयोजि अखंड हा हिंदुस्ताना तुझा करुणी अखंड हा हिंदुस्ताना तुझा घरुणी

नहीं कर्मयोगि कर्मयोगि अखंडो कर्मयोगिनी अखंड हिंदुस्तान अखंड हिंदुस्ताना तुझागर अखंड हिंदुस्तान